नमस्कार, मी Rupali बारबंद, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण वाटाण्याचे आप्पे बनवणार आहोत आणि त्यासाठी हे पाऊण वाटी घेतलेले आहेत मी. तुम्ही कुठल्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. त्याचबरोबर इथे रवा घेतलेला आहे मी 1 कप आणि सगळ्यात आधी आपण हा रवा भिजत घालणार आहोत. यामध्ये दही घालते आणि हे 2 ते 3 टेबलस्पून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये पाणी घालते आणि छान भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आवश्यकतेनुसार पाणी घालून हे भिजवून घ्यायचं आहे, कारण रवा फुलतो, त्यामुळे 5 मिनटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. आणि वाटाणे आपण कोर्स ग्राइंड करून घेणार आहोत. त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालते आणि इन्ग्रेडियंट्सची लिस्ट ही मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आणि आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि हे खूप बारीक नाही करायचं आहे, कोर्स ग्राइंड करायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. 5 मिनटं रवा आम्ही सोक करून घेतला आहे आणि छान फुललेला आहे रवा, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपण कापलेला टोमॅटो घालून देणार आहोत, बारीक कापलेला कांदा आणि ग्राइंड केलेलं वाटाण्याचं मिश्रण आपण यामध्ये घालून देणार आहोत आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालते आणि हे मी छान मिक्स करून घेतलं आहे. आपण याचे आप्पे बनवून घेणार आहोत. आप्पे पात्रात आधी थोडंसं तेल घालते मी यामध्ये आपण मिश्रण घालून देणार आहोत थोडं थोडं. यावरती झाकण ठेवून आपण हे वाफून घेणार आहोत आणि हे दोन्ही बाजूने आपल्याला छान शेकून घ्यायचे आहे, रोस्ट करून घ्यायचे आहेत. आणि 2-3 मिनटं या बाजूने मी छान शेकून घेतलेत आप्पे. त्यावरतून आपण थोडंसं तेल घालून देणार आहोत आणि हे पलटी करून घेऊ आपण. आणि हे दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान खमंग शेकून घ्यायचे आहेत. यावरतून आपण थोडंसं तेल अजून घालून देणार आहोत कडेकडेनी. आणि पुन्हा झाकण ठेवून आपण हे छान रोस्ट करून घेणार आहोत. आप्पे हे शेकून झालेले आहेत, आपण काढून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान खमंग शेकून झालेत. वाटाण्याचे आप्पे हे तयार आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.